विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी 284 प्लस जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जेव्हापासून आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवला होता त्याच्यानंतर खूप मुलांचे वारंवार प्रश्न येतात की या पद्धतीचे म्हणजे हे नोंदणी व मुद्रांक जे विभाग आहे याचे नोकरीचे ठिकाण कुठे असणार आहे. खूप मुलांचा याच्यामध्ये गैरसमज झालेला आहे की फक्त पुण्यामध्ये तुम्हाला नोकरीचे लोकेशन भेटेल किंवा ठिकाण भेटेल, परंतु असे नाही. डिटेल्समध्ये कुठे कुठे लोकेशन आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये प्रमोशन होते का, जर होत असेल तर ते किती वर्षांनी होते आणि कोणत्या पदासाठी होते हे देखील मी पुढे डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि पहिला पगार हातामध्ये किती मिळेल, आता बेसिक 15,000च त्या ठिकाणी दिलेलं आहे, परंतु सर्व या ठिकाणी गव्हर्नमेंट अलाउन्समेंट म्हणजे गव्हर्नमेंटचे जे सरकारी भत्ते आहेत सर्व मिळून तुमचा पहिला इन हँड सॅलरी पगार किती भेटेल हे देखील मी तुम्हाला पुढे सांगेल. आणि डिटेल्समध्ये तुमचं काम काय असतं, जास्त वर्किंग म्हणजे लोडचं काम आहे की नाही हे डिटेल्समध्ये सांगतो. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि या भरतीला 100% जर तुम्हाला सिलेक्शन मिळवायचं असेल या भरतीमध्ये तर आपल्या नोट्स नक्की खरेदी करा. नोट्सबद्दल देखील मी तुम्हाला पुढे माहिती सांगेल. तर सुरुवात करूया आपण. सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी जे हे ठिकाण आहे हे या ठिकाणी विभाग काय आहे म्हणजे या ठिकाणी बघू शकता, ज्या ठिकाणी जमिनीची खरेदी विक्री केली जाते त्याची नोंदणी ठेवली जाते. म्हणजे एखादा फ्लॅट विक्री किंवा जमीन खरेदी विक्री खातेफोड जे असते डिपार्टमेंट असते त्यालाच रजिस्ट्री करणे म्हणजे हेच नोंदणी विभाग तेच आहे, दुसरं कोणतं विभाग नाही, हे लक्षात घ्या. पहिल्यांदा ज्या ठिकाणी जमिनीची वाटप केली जाते दोघा भावांमध्ये, चुलता चुलतींमध्ये अशा प्रकारची जी वाटणी केली जाते, दोघांच्या नावावरती जमीन केली जाते, त्याला खाते फोडणी देखील म्हटले जाते, ते विभाग आहे. आणि किंवा एखादा फ्लॅट विक्री घेतला आपण घेतला विकत तर तो आपल्या नावावर करणे त्यालाच रजिस्ट्री करणे त्यालाच नोंदणी मुद्रांक व नोंदणी विभाग असे म्हटले जाते. हा गैरसमज तुम्ही दूर करून घ्या. म्हणजेच हे या ठिकाणी जमिनी खरेदी विक्री करणे, फ्लॅट वगैरे नावावर करणे हेच विभाग आहे, त्यालाच आपण नोंदणी विभाग म्हटले जाते. आता खूप मुलांचा जो दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्या जाहिरातीमध्ये जो ॲड्रेस दिलेला आहे, जो पत्ता दिलेला आहे तो पुण्याचा दिलेला आहे. मुलांचा एकच खूप गैरसमज झालेला आहे की हे जे जॉब लोकेशन आहे ते फक्त पुणे जिल्ह्यामध्ये आहे, तर असे नाही. तर ते तुम्हाला कुठे कुठे भेटणार आहे, तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये भेटू शकते किंवा कोणत्याही तालुक्यामध्ये तुमच्या सोयीप्रमाणे भेटू शकते. आता तुम्हाला सर्वांना माहीत असेल आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जे मुद्रांक व नोंदणी विभाग असते त्याच्यामध्ये तुमची खातेफोड केली जाते, जमीन वाटप केली जाते दोघा भावांमध्ये, असे वेगवेगळे विभाग असते. प्रत्येक तालुक्यामध्ये हे ऑफिस असते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे देखील ऑफिस असते. तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये तुम्हाला हे जॉब लोकेशन भेटणार आहे तुमच्या मार्क्सनुसार. आता समजा या ठिकाणी नगर, आता समजा नगरमध्ये 284 पैकी 3 जागा आहेत आणि माझं या ठिकाणी लिस्टला या ठिकाणी तिसऱ्या नंबरला नाव आहे. तर पहिल्या मुलाला या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाईल की 3 जागांपैकी तुम्हाला कोणते पहिले ठिकाणी घ्यायचं आहे, अशा प्रकारचा मार्क्सनुसार प्रेफरन्स दिला जाईल. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्याही तालुक्यामध्ये तुम्हाला जॉब हा भेटेल आणि आनंदाने तुम्ही हा जॉब करायचा आहे. पेमेंट एकदम चांगल्या प्रकारचं येणार आहे, हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता इथे मी जो हा फोटो इथे वापरलेला आहे थंबनेलमध्ये, जो तुमच्या लक्षात यायला पाहिजे हा फोटो कशाबद्दल, हे डिपार्टमेंटमध्ये काय चालतं आणि कशा प्रकारे चालतं हे सांगायला नाही पाहिजे, परंतु पुढे डिटेल्समध्ये पेमेंटच्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता नोकरीच्या ठिकाणाबद्दल मी तुम्हाला सांगून दिले. आता जे दुसरा प्रश्न आहे मुलांचं, याचा प्रमोशन होतं का? आता याचं काही मुलांनी काही यूट्यूबवाले चॅनल वगैरे टेलिग्रामवाल्यांनी सांगितलं की याचं कोणत्याही पद्धतीचं या ठिकाणी प्रमोशन होत नाही, परंतु इथे डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे याचं 100% प्रमोशन होतं. जे शिपाई पद आहे त्याचं 100% प्रमोशन होतं. आता काही यूट्यूबने वाल्यांनी सांगितले की याच्यामध्ये 3 वर्षामध्ये लगेच प्रमोशन होतं, तर येथे मी तुम्हाला हे पूर्णतः चुकीचं आहे. 3 वर्षामध्ये लगेच प्रमोशन होत नाही, तर प्रमोशनसाठी 5 ते 7 वर्ष लागतात, कदाचित या ठिकाणी 10 वर्षसुद्धा काहींना लागतात यासाठी प्रमोशनसाठी. हे देखील तुम्ही मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. 5 ते 7 वर्षे किंवा 10 वर्षे देखील लागू शकतात, परंतु 100% याच्यामध्ये प्रमोशन झालेलं बघायला भेटेल. जर प्रमोशन झालं तर पहिल्यांदा कोणत्या पदावरती होईल, तर कनिष्ठ लिपिक नावाचं जे पद आहे याच्यावरती तुमचं प्रमोशन होईल. त्याच्यानंतर 3-4 वर्षांनी पुन्हा वरिष्ठ लिपिक या पदावरती तुमचं प्रमोशन होईल आणि अजून देखील प्रमोशन होतील. जे डिपार्टमेंटल एक्झाम असतात, म्हणजे ज्यांनी जे आधी मुद्रांक विभागामध्ये तुम्ही कामाला आहे तर त्याच लोकांना फॉर्म भरता येईल आणि त्याच्यामार्फत देखील डिपार्टमेंटल एक्झाममार्फत देखील तुमचं प्रमोशन याच्यामध्ये होत असतं. ठीक आहे. आता जर विचार केला इथं पगार किती असणार, जर तुम्ही टॉपच्या ठिकाणी मेट्रो सिटीमध्ये पुणे, मुंबई, नागपूर अशा मोठ्या सिटीमध्ये जर तुम्हाला जॉब भेटला तर त्याचं या ठिकाणी शहरी पेमेंट तुमचं 28,000पेक्षा जास्त गेलेलं बघायला भेटेल. आणि तालुका स्तरावरती तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला 25,000 ते 26,000 एवढं starting payment in hand salary बघायला भेटेल. आता हे बेसिक इथं 15,000च दिलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट अलाउन्समेंट वगैरे असतात. आता राहिला बाहेरचा विषय. आता जर तुम्ही खातेफोड किंवा जमिनीचे वाटप वगैरे असतं, ज्या ठिकाणी त्याला हे नोंदणी मुद्रांक विभाग असते प्रत्येक तालुक्यामध्ये, तिथे या ठिकाणी हे जॉब असतो आणि येथे मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळी कामे चालतात, म्हणजे नावावरती करणे, जमीन नावावरती करणे, फ्लॅट कामावरती करणे आणि हे काम या ठिकाणी पैसे दिल्याशिवाय होत नाही, तुम्हाला माहीतच असेल. त्याच्यामध्ये येथे खूप पैसे दिले जातात आणि याच्यामध्ये शिपायाचा देखील वाटा मोठ्या प्रमाणामध्ये असते. आता प्रत्येक विभाग ग्रामीणमध्ये जर तुम्हाला या ठिकाणी जर सांगायचं तर या ठिकाणी 30,000 प्लस तुम्हाला पेमेंट या ठिकाणी बाहेरचं पेमेंट आता काय म्हणायचं आहे तुम्ही समजून घ्या, 30,000 प्लस पेमेंट तुम्हाला भेटून जाईल आणि शहरी भागामध्ये 35,000 प्लस पेमेंट तुम्हाला शिपायाला भेटून जाईल. बाकीचं वरचं आता हे कसे भेटतील हा वरचा फोटो बघून तुम्ही समजून जा, हा टेबलाखालून काय आहे हे गोष्टी तुम्ही समजून जा. याच्यामध्ये शिपायाला देखील चांगल्या प्रकारचा वाटा याच्यामध्ये भेटून जातो, त्याच्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या. सांगण्याची आता ज्यांना काही विद्यार्थ्यांना सांगण्याची गरज नाही ते समजून गेले असतील. ठीक आहे.
आता दुसरा जो पॉईंट आहे तो आहे याच्यामध्ये काम काय असते. सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे याच्यामध्ये काय काम असते, ठीक आहे. तर इथं बघू शकता. अच्छा, आता नोंदणी ज्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या फाईल्स आहे, जे कागदपत्रे आहे, जे या टेबलावरून तिकडे त्या टेबलवरती दोन वेगवेगळी ऑफिस असतात, इकडून तिकडे नेणे, अशा प्रकारचे याच्यामध्ये फाईल्स काम असतात. त्याच्यानंतर महत्त्वाचे जे झेरॉक्स आहेत ते झेरॉक्स काढून आणणे, फॉर्मचे वगैरे कागदपत्रांचे वगैरे झेरॉक्स ते काढून आणणे, ते ते शेजारीच असतात किंवा त्यांचं देखील ऑफिसचं देखील मशीन असू शकतं मोठ्या ऑफिसमध्ये, ते झेरॉक्स काढणे. आता येणारे जाणारे जे लोक आहेत त्यांची नोंदणी ठेवणे, किती दिवसाला किती आले, नंबर वाईज त्यांना आतमध्ये ऑफिसमध्ये सोडणे. आता माझा एक नंबर आहे, दुसरा 2 नंबर, तिसरा 3 नंबर अशा प्रकारे आहे. समजा मी एक नंबरला आले, त्याचे नाव लिहून घेणे, त्याला एक नंबरला सोडणे. त्याच्यानंतर मध्येच एखाद्या व्यक्ती जाऊ नये, नंबर वाईज त्यांना आतमध्ये ऑफिसमध्ये सोडणे, अशा प्रकारची कामे असतात. त्याच्यानंतर नोंदणी फाईलची व्यवस्था क्रमवार ठेवणे. आता जे प्रत्येक जी फाईल आहे, प्रत्येक गावाची वेगवेगळी फाईल असते त्याच्यामध्ये, आणि प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक कुटुंबाची वेगवेगळी फाईल असते, ती तेथे व्यवस्थित ठेवणे, त्याला क्रमवार प्रत्येक गावाची फाईल वेगवेगळ्या पद्धतीने तेथे ठेवणे. त्याच्यानंतर जे वरिष्ठ अधिकारी नसताना त्या ठिकाणी स्टॅम्प मारणे, शिक्के मारणे त्याला आपण म्हणतो, अशा प्रकारची कामे केली जातात. ऑफिसची स्वच्छता, ऑफिसची स्वच्छता तुम्हाला आसपास ऑफिसची, आता ऑफिसच्या आतमध्ये झाडझूड करणे, पाणी वगैरे सगळे या ठिकाणी व्यवस्थित ठेवणे, पुसून काढणे, टेबल वगैरे अशा प्रकारची कामे असतात. आणि आसपासच्या भिंतीची वगैरे, आसपासचे गवत वगैरे ती स्वच्छता करणे, अशा प्रकारे कामे असतात. आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते सांगतील ते काम करणे, म्हणजे ते काय काय सांगतात, पाणी देणे, पाणी पिण्याचे पाणी भरून ठेवणे, त्याच्यानंतर नळ चालू करणे वगैरे, टाकी भरून ठेवणे, चहा देणे, अशा प्रकारची कामे तुम्हाला येथे केली जातात. म्हणजे ऑफिस आणि आसपासची स्वच्छता अशा प्रकारची कामे असतात. आणि फाईल इकडे तिकडे एवढीच नॉर्मल बेसिक कामे असतात. याच्याबद्दल जर कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता सर्वात महत्त्वाचा PDF notes, आता हे मार्क्स किती घ्यावे लागतील हे देखील मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आता एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला या ठिकाणी याच्यामध्ये नोट्स कशा प्रकारे भेटतील. आपले मराठी व्याकरण तुम्हाला संपूर्ण शब्दसंग्रह भेटेल, त्याच्यामध्ये समानार्थी सर्वात जास्त TCS IBPS विचारते, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर वाक्प्रचार, म्हणी, अनेक शब्दांसाठी एक शब्द, शब्दसमूहासाठी एक शब्द, असे जे प्रश्न आहेत ते प्रकारचे तुम्हाला मराठी व्याकरण विचारले जाईल, त्याच लेवलचे विचारले जाईल. संपूर्ण मराठी व्याकरणाच्या नोट्स तुम्हाला भेटतील. त्याच्यानंतर तुम्हाला इंग्रजी व्याकरण, व्होकॅब्युलरी वगैरे सर्व नोट्स तुम्हाला भेटतील, ज्याप्रमाणे TCS IBPS विचारते आणि ही परीक्षा विशेष म्हणजे IBPS घेणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असणार आहे चालू घडामोडी 3 ते या ठिकाणी जर तुम्हाला 5 ते 6 चालू घडामोडी भेटतील, म्हणजे 10 ते 12 मार्क चालू घडामोडीवरती आधारित असणार आहेत. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान तुम्हाला जे असणार आहे संपूर्ण 20 प्रश्न, असणार आहे, म्हणजे 40 मार्क असणार आहे. त्या संपूर्ण तुम्हाला किती प्रश्न भेटणार आहेत तर 3500 प्लस वन लायनर स्वरूपामध्ये तुम्हाला चालू घडामोडी भेटणार आहेत आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता अभ्यासक्रमामध्ये भेटलेले आहे, परंतु सर्वात जास्त प्रश्न तुम्हाला बुद्धिमत्तेचे विचारले जातील. आता हे प्रश्न कशा प्रकारे सर्व टॉपिकचे एकदम TCS IBPS पॅटर्ननुसार जे टॉपिक विचारले जातात तेच भेटतील, सर्व लक्षात घ्या. आणि सर्व PDF नोट्समध्ये गणित, बुद्धिमत्ता, सर्व गणित, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण भेटणार आहे. जर या नोट्स घ्यायच्या असतील, आता रेग्युलर किंमत आहे यांची 310 रुपये किंमत आहे. ज्यावेळेस परीक्षेचे वेळापत्रक किंवा ॲडमिट कार्ड येतील, सर्व नोट्स तुम्हाला 310मध्ये भेटतील. परंतु आता कमी किमतीमध्ये का भेटतात तर आत्ताच जाहिरात प्रसिद्ध झालेले आहे. या नोट्स तुम्हाला फक्त 210मध्ये भेटतील. जर या सर्व नोट्स तुम्ही PDF स्वरूपामध्ये काढू शकता, झेरॉक्स देखील त्यांचे काढू शकता. या नोट्स घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 9139, आता इथं नंबर लिहून देतो, बघू शकता 9139643199 या नंबरवरती काय करायचं आहे, तुम्हाला 210चं पेमेंट करायचं आहे. त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाईच्या नोट्स पाहिजेत. सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटतील. कोणत्याही प्रकारचा याच्यामध्ये डाऊट ठेवू नका. जर घ्यायचे असतील तर लवकरात लवकर 9139643199 या नंबरवरती 110 सॉरी 210चं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. कोणताही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. अशाच प्रकारची व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.